व्हिसा पडताळणीसाठी पोलीस ठाण्यात आलेल्या एका व्यक्तीच्या कागदपत्रांमध्ये मोठी गडबड आढळल्याने पोलिसांनी तात्काळ तपासणी केली आणि धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी भारतीय असल्याचे दाखवण्यासाठी बनावट आधार कार्ड आणि इतर कागदपत्र वापरत होता. मात्र पोलिसांच्या सततच्या चौकशीत त्याचा खोटेपणा उघडकीस आला आणि अखेर त्याला अटक करण्यात आली. बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात प्रवेश करून बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या परदेशी नागरिकांचा प्रश्न गंभीर होत असताना विठ्ठलवाडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणखी एका बांगलादेशी नागरिकाचा पर्दाफाश झाला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, आरोपी नक्की कोण आहे आणि पोलिसांनी आरोपीला कसे ताब्यात घेतले, या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूयात पुढच्याच काही मिनिटात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. Ulhasnagar मध्ये परदेशी नागरिकांच्या बेकायदेशीर वास्तव्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विजा पडताळणीसाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आलेल्या एका व्यक्तीच्या कागदपत्रांमध्ये मोठी विसंगती आढळल्याने पोलिसांनी त्याचा कसून तपास केला. यावेळी पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली आणि आरोपी हा बांगलादेशचा नागरिक असल्याचे स्पष्ट झाले. ही घटना विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यातील पासपोर्ट पडताळणी कक्षात घडली. आरोपी जोरुल मोहम्मद शेख हा आपली ओळख भारतीय नागरिक म्हणून सादर करत होता. मात्र गोपनीय विभागाचे पोलीस हवालदार महेंद्रभाई दिनेश शिर्के, चेतन खांबेकर आणि संतोष कुर्ले यांनी त्याची कागदपत्रे बारकाईने तपासली असता त्यामध्ये मोठ्या विसंगती आढळल्या. संशय अधिक बळावल्यानंतर त्यांनी आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने सादर केलेली कागदपत्रे पूर्ण बनावट असल्याचे स्पष्ट झाले. तपास अधिक खोलवर नेण्यासाठी पोलिसांनी आरोपीच्या मोबाईलची तपासणी केली आणि त्याच्या कागदपत्रांमधील माहिती व मोबाईलमधील डेटा यामध्ये तफावत आल्याचे लक्षात आले. पुढील चौकशीत तो बांगलादेशचा नागरिक असल्याचे स्पष्ट झाले. तसेच तो Ulhasnagar मध्ये अनधिकृतरित्या वास्तव्य करत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी आरोपी विरुद्ध पासपोर्ट अधिनियम आणि विदेशी व्यक्ती अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर आरोपीला 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथील पासपोर्ट विभाग या ठिकाणी दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी एक व्यक्ती नामे जोहरुल मोहम्मद शेख, वय वर्ष 33, हा त्याला अनेक प्रश्न विचारले. त्याचा मोबाईल चेक केला असता सदर व्यक्ती हा बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यांनी ते सर्व बनावट कागदपत्राच्या आधारे इथे वास्तव्य करत आहे आणि त्यांनी विशेष म्हणजे आधार कार्ड काढलेलं आहे, नंतर पासपोर्टसुद्धा काढलेला आहे. तर या सर्वाबाबत पोलीस हवालदार भोई यांनी दिलेल्या तक्रारीवरून तात्काळ आपण पासपोर्ट अधिनियम, विदेशी व्यक्ती अधिनियम आणि BNS कायदा यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. PSI Darade हे त्याचा तपास करत असून सदर व्यक्तीला अटक केलेली आहे. 20 तारीखपर्यंत त्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळवणार आहे. चॅनेल मार्फत आपल्या विठ्ठलवाडी व ulhasnagarच्या रहिवाशांना आवाहन करतो की आपण कोणत्याही भाडोत्री ठेवताना तसेच रूम विकताना याबाबत सजग राहायला हवे आणि आपण बांगलादेशी नागरिकांना तर आश्रय देत नाही ना याबाबत खात्री करावी आणि कोणत्याही भाडेकरू ठेवताना पोलीस स्टेशनला जरूर माहिती द्या, जेणेकरून नागरिक आणि पोलीस मिळून अशा व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.